भटक्या आत्म्याच्या शेजारी पीएमओने मोदींना का बसवले, संजय राऊत यांचा सवाल. देशाच्या राजधानीत साहित्य संमेलन सुरू झाले. काही लोकांचा हट्टहास असतो राजकारण्यांसोबत त्यांना संमेलन करायला असते, परंतु माझी अपेक्षा राजकारण्यांशिवाय संमेलन करावे अशी आहे. महाराष्ट्रावर, मराठी माणसावर, देशावर अडचणी आल्या तेव्हा कोणत्याही मराठी साहित्यिकांनी भूमिका घेतली नाही, साहित्यिकांनी भूमिका मांडल्या नाही, अशा प्रहार शिवसेना उबाठा नेते संजय राऊत यांनी साहित्यिकांवर केलेली आहे. साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवार एकत्र आले, त्यावर राऊत यांनी टीका केली. महाराष्ट्रावर, मराठी माणसांवर, देशांवर जेव्हा संकट आले तेव्हा मराठी साहित्यिक आणि कलाकारांनी आवाज उठवला नाही, भूमिका कधीच घेतल्या नाहीत. अलीकडे साहित्यिक आणि कलावंतांनी भूमिका घेणे यांच्यावर भूमिका घेणे बंद केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवार यांच्यावर भटकती आत्मा अशी टीका केली होती. त्यामुळे त्या भटकती आत्मास पंतप्रधान कार्यालयाने मोदी यांच्या शेजारी बसू कसे दिले, असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केला. ते म्हणाले, मोदी यांच्या भाषणात जो मी आहे तो अत्यंत घातक आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा विधानसभेच्या निवडणुकीआधी दिला. साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर राजकारण झाले. काही लोकांच्या साहित्य संमेलनात राजकारण करण्याचा हट्टहास असतो. साहित्यिकांनी एखादे संमेलन राजकारणाशिवाय करावे. पंडित नेहरू यांच्या काळात हे चित्र नव्हते, असे राऊत यांनी म्हटलेलं आहे.
माझं काही आमचं काहीच मत नाहीये त्याच्यावरती. काय मत असणार? मत काय असू शकतं अशा गोष्टींवर, अशा घडामोडींवर? एकतर शरद पवार साहेब हे मोदींपेक्षा सिनियर आहेत. प्रधानमंत्री पदाच्या किंवा सत्तेच्या पदावर कोणी बसला म्हणजे तो ज्येष्ठ आणि श्रेष्ठ होत नाही. साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष शरद पवार होते आणि खरं म्हणजे मला असं वाटलं की मोदी बसणार नाहीत त्यांच्या बाजूला. भटकत्या आत्म्याच्या बाजूला प्रधानमंत्री कसे काय बसतील? त्यांना कसं काय पीएमओने बसू दिलं? भटकती आत्मा आहे ना. तुम्ही जे म्हणताय आदर, सन्मान, मान, हा एक व्यापार आणि ढोंग असतो, तेवढ्यापुरता आहे. एखाद्या विषयी आदर, सन्मान, मान असतं. आता मोदींना हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी फार आदर, सन्मान, मान आहे असं ते नेहमी भाषणात सांगतात. पण बाळासाहेब ठाकरे यांची निर्मिती असलेली शिवसेना त्यांनी निर्दयपणे फोडली ना, फोडली ना, तोडली. शरद पवारांचा कष्टातून उभा केलेला पक्ष मोदींनीच फोडला ना. तो कसला आदर, सन्मान, मान? देखल्या देवा दंडवत अशी म्हण आहे मराठीमध्ये. आम्हाला माहिती आहे ना सगळं काय असतं आणि काय नाही.
मोदी यांचे उजवे हात अमित शहा महाराष्ट्रात येऊन काय म्हणाले पवारांविषयी? काय म्हणाले की शरद पवार साहेबांचं या देशासाठी आणि महाराष्ट्रासाठी योगदान काय, हा प्रश्न विचारला. महाराष्ट्र लुटला, काका आणि पुतण्यांनी महाराष्ट्र लुटला असं कोण म्हणाले? नरेंद्र मोदी म्हणाले. त्यातला पुतण्या त्यांच्याच व्यासपीठावरती काल त्यांच्याच पक्षामध्ये आहे लुटणाऱ्यांपैकी, आणि स्वतः काकांसाठी मोदी खुर्ची ओढत होते, बसायला पाणी देत होते. याला ढोंग म्हणतो आम्ही, ढोंग. ज्याच्याविषयी खरा आदर आहे तिथे राजकारण होत नाही. काल सुद्धा साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर दोन पाच मिनिटांसाठी का होईना एक व्यापार झाला, एक राजकारण झालं. महाराष्ट्रानं फार ते गांभीर्यानं घ्यायचं गरज नाही. महाराष्ट्रानं साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांनी केलेलं भाषण गांभीर्यानं घ्यावं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.